नमस्कार मंडळी, मी आता उपीट बनवत आहे रव्याचं. इथं घेतली आहे कांदे, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर, अर्धा पाव उडीदाची डाळ. उडीदाच्या डाळीनं काय होतं, टेस्ट खूप छान येतं आणि चव लागतं उपीट. इथं घेतली एक वाटी रवा आणि चांगला तेल टाकून भाजून घेतली आहे. चला आता मग रेसिपी चालू करूया. चांगला रवा भाजलेला आहे, आता हा काढून घेऊया. रवा काढून घेऊया दुसऱ्या पातेल्यात. रवा काढून झालेला आहे. गॅसवरती एक चमचा आपला अंदाजानुसार तेल घेतली आहे. त्याच्यामध्ये मोहरी, तेल जरा कडू द्या. पाव चमचा मोहरी, मोहरीचं छान असं तडका येऊ द्या. बघा मी असं घेतलेली आहे. पाव चमचा जिरे आणि पाव चमचा घेतलेले आपले उडदाचे डाळ. त्याच्यामध्ये आता मिरची टाकूया, कढीपत्ता, मग कांदा चांगलं भाजून घेऊया. कांदा भाजलेला आहे, ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकूया. हळद चांगलं मिक्स करून घेऊ. ह्याच्यामध्ये छोटा चमचा साखर आणि भाजलेला रवा ह्याच्यामध्ये घालूया. चांगलं एकजीव करून घेऊया. हे रवा चांगला एकजीव करून झाल्यानंतर यामध्ये स्वादानुसार मीठ एक चमचा, हे असा बारीक रवाचा एकदम झिरो नंबर रव्याचा उपीट आहे. हे रवा चांगला भाजून घेतला ना तुम्ही, खूप छान टेस्ट येतो. हे रवा जर कच्चा राहिला तर टेस्ट काय येत नाही. मी हळदीचा भरणी ठेवून देते. आता झालं माझं.
इथं मी पाणी उकळून घेतलेले आहे उपीटाला. ते पाणी मी याच्यात आता ओतणार आहे. गॅस बारीक करूया. जसं पाणी लागेल तसं, जेवढं पाणी बसेल तेवढं ते टाकले आहे. असं मस्त असं उपीट झालेलं आहे. आमच्या घरात खूप सुकं सुकं असं आवडत नाही आहे, त्याच्यामुळं मी मला थोडं असं मऊ लागतो थोडंफार. तर थोडं दोन मिनटं बारीक गॅसवर झाकून ठेवूया. तर मस्त उपीट झालेलं आहे. आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. तर मस्त उपीट झालेलं आहे, तयार आपला रेडी आहे उपीट. आता प्लेटमध्ये घेऊया. बघा किती मस्त दिसतोय दिसायला सुद्धा आणि खूप टेस्ट लागतो. थोडं चला, आपला उपीट रेडी आहे. आता खाऊया. हे बघा उपीट मस्त असं रेडी आहे. असं मस्त तिखट झणझणीत असं मस्त चवीनुसार उपीट झालेलं आहे.